बार्शी तालुक्यातील सासुरे इथं एका युवकानं स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 1.5 वर्षापासून प्रेम करणाऱ्या प्रेयसीच्या घरासमोरच गाडीत बसून मध्यरात्रीच्या सुमारास गोळी मारून घेतल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोविंद जगन्नाथ बरगे असं गोळी मारून घेतलेल्या युवकाचं नाव आहे. सदर गोविंद बरगे यांचं वैरागजवळील सासुरे येथील एका नर्तिकेसोबत प्रेम प्रकरण होतं. गोळीबार झाल्यानं सर्वत्र खळबळ उडालेली असून घटनास्थळी बार्शीचे उपविभागीय अधिकारी अशोक सायकर यांच्यासह वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांची टीम दाखल झाली. गेवराई तालुक्यात गोविंद जगन्नाथ बरगे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. चांगला व्यवसाय जम बसलेला असताना त्यांचा संपर्क पारगाव कला केंद्रातील नर्तिकेशी संबंध आला. त्यानंतर दोघांची जवळकी वाढली आणि प्रेमसंबंध सुरू झाले. गोविंद बरगे यांनी सोन्या नाण्यांसह अनेक महागड्या गोष्टी पुरवल्या होत्या. मागील काही दिवसांपूर्वीच सुमारे 1.75 लाख रुपयांचा एक मोबाईल देखील तिला घेऊन दिला होता. मात्र गेल्या 4-5 दिवसांपासून दोघात भांडणं सुरू होतं. गोविंद हा सासूर इथं 4 चाकी गाडीमधून सोमवारी मध्यरात्री मुलीच्या घरासमोर आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर तिच्या घरासमोरील कॅनॉलजवळ 4 चाकीमध्ये गोविंद हा रक्ताच्या थारोळ्यात पाहायला मिळाला. त्यानंतर पोलीस पाटील यांनी वैराग पोलिसांना याबाबत माहिती दिली. नातेवाईकांशी संपर्क केल्यानंतर सर्व प्रकार समोर आलाय. या प्रकरणी वैराग पोलीस पुढील तपास करत आहेत.